मी संदीप भगत आहे. मग मला नो चॅलेंज आहे. मी काय करेन, कधी काय करेन कुणी सांगू शकत नाही. माझा अंत कुणाला कळलेला नाही.
मला कळलाय की.
आईने आणली तिकडून चिगळाची भाजी, ही तर शेवग्याची भाजी आहे, शेवग्याच्या पानांची भाजी मस्तपैकी आई करते.
हम्म.
आणि तिकडं आणलाय तांदूळचा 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 काय तुला म्हणजे तुला गुदगुल्या होतात का
<laughs>
का नाही गुदगुल्या होतात?
मग नाही, मी तर सगळ्यांना दाखवते की का बोलत होता माझ्या नवऱ्याला म्हणून.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, पण आज वातावरण एकदम ही आहे, ढगाळ वातावरण आहे. पाऊस टिपका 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 चालू आहे. सकाळची सगळी कामं झाली, कामं काय तुम्हाला दाखवता आली नाहीत, पण आता म्हणलं गाई बांधलेलं तुम्हाला दाखवा. चिंगीला आणि दुधाच्या गाईला आपण बांधलेलं आहे चरायला. फक्त आपली म्हातारी गाय जी होती ती राहिलेली आहे. तशी ती गवतातच आहे, पण ती जागा बदलायची आपल्याला. हे असल्या रिप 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 पावसाने गवतं इतकी मोठी झाली की विचारूच नका. पण ह्यांना पण खायला बघा ना, ह्याच्या पुढं गवत कसलं आहे पण खात नाही. ह्या गवतामध्ये पण काय प्रकार आहेत, म्हणजे ज्या गवताचा वास येतोय ती गवतं गाई खात नाही का, तर वास काय येतो हे माहीत नाही. गेल्या वर्षी इथं आपण गाई बांधायचो, त्यांच्या मुतारीचा ही वास पडला असला त्याच्यामुळं सुद्धा एखाद्या वेळेस ही खात नाही ती, त्यांची जागा बदलावं लागते. मग शेतातली कामं लई राहिली ते आपल्या. वर दोन एकर तुरी केले ते, आणि बाकी इकडं काहीच नाही केलेलं आता आपण. बाकीची रानं सगळी तशीच आहे ते. ह्या पावसामुळे ह्यांना काय जमलंच नाही रानं नीट करायला. ते रानं नीट करायचे ते आपल्याला थोडीशी पावसाने उघडीप द्यावी. वापसाच व्हाय नाही ना, असा वापसा झाला की परत पाऊस येतोय, असा वापसा झाला की परत पाऊस येतोय. आणि जसा पाऊस पडेल तसे गवतं हिरवीगार दिसायला लागले ते. तर गाईला जागा बघतोय कुठं चांगली जागा आहे खायला, तिथं बांधायचं आहे तिला. तर समोर मैना बसली आणि तिची दोन पिल्लं आहे ती. तिची दोन पिल्लं लय मोठी झाली, <laughs> मला भोकायला लागले ते. <laughs> मी म्हणलं कार कार त्यांना का भोकताय, तर ती मैनाकडे बघायला लागली. मैनाकडे बघितल्यावर मैनाने शेपूट हलवून सांगितलं की माणूस आपलाच आहे. मग त्यांच्या भाषेत त्यांना कळालं, मग ती शांत झाली लगेच. मैना, ए मैना, या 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 या. मैना मला ओळखते पण माझ्या जवळ कधी येत नाही. अंतर एक पाच फुटाचं तरी अंतर ठेवते. मला मी अजून तिला कधी हात लावला नाही, पण मला ओळखते तिचा बऱ्यापैकी, कारण की ती कुठली आहे काय माहीत नाही मला, पण येऊन इथंच राहिली आपल्या इथं. आता तिची दोन पिली पण आपल्या इथंच राहते ती. ह्या दोघींची एकदा जागा बदलतो आता. हे बघा, वाटलं सुद्धा नव्हतं मला, चिंगी येईल आपली. हो हो हो, आता एवढ्यातच येईल बरं का ही, आत्ताच एवढ्यात येईल नुकतंच. <laughs> लक्ष बी नाही, मला वाटलं टाईम घेईल पण नाही, टाईम झालाच होता. ए होय का, ए चिंगी येली बघ. दत्त महाराजांना काळजी. काल तुम्हाला सांगतो, मला लय भीती वाटत होती. गुरुपौर्णिमेला आम्ही तिकडे गेलतो, एक जीव एक इकडं एक जीव तिकडं माझा. म्हणलं चिंगी जर येली तर आईला जमायचं नाही. काल येली नाही, आज बरोबर येली. इथं माणूस पाहिजे ना हो लक्ष द्यायला. ही आता थोडं माझं लक्ष नव्हतं तेवढं ती येली. <laughs> उठायचं उठायचं चालवायचं दाबदायचं, पण अजून नाही लगेच लगेच. बघू त्याचं आता नीटनेटकं करतो सगळं. मनाने दिली बघ.
बरं झालं. अहो तात्या आता इथनं गेलं तर तात्या म्हणलंच तरी कवा येते रे दादा चिंगी.
हां हां येली मनाने येली.
बरं झालं.
<laughs>
आणि बघा की किती च- चपळ आहे ती वासरू, उठायचा प्रयत्न करायला लागला.
उठायला लागले ते तरी मला वाटतं एक पंधरा ते वीस मिनटं झाली बघ, लय नाही
झालं असं पंधरा मिनिटं वीस मिनिटं नाही, वीस मिनिटापूर्वी तात्या इथनं गेला ते तेव्हा नव्हतं.
आहे का ना, पंधरा ते वीसच मिनटं गेले ते. लक्ष आहे सगळ्याच बरं का, पण अचानकच गेले. बरं झालं, काय त्रास नाही झाला, काय नाही काय नाही काय नाही, शिस्तीत झालं सगळं व्यवस्थित.
काय झालंय मग?
काय मी बघितलं नाही अजून, काय का व्हायना एवढं काय विचार करायचं त्याचा. त्याला आता फक्त हे करावं लागेल.
खोंड आहे, खोंड वाटतंय.
नाही का काय असेल ते असेल, कशाला एवढा विचार करायचा.
वाट
खोंड असू दे.
जोड होईन की अहो तुम्हाला शेती करायला जोड होईन की बैलात.
हा त्या हाय याला मावळ भाषेची, मामा भाषेचीच घे.
हा हा हा.
<laughs> मामा भाषेची खोंडाची जोडी चांगली लागेल, पण सांभाळावं लागते त्यांना. मोठं होस तर सांभाळायचं. चिंगीने हात मोडलाय तुझा, इसरू नको. तिचा राग राग करू नको. ती काय मुदाम केलं नाही तिनं.
मी नाही केला राग, मी राग राग नाही केलं. मी कुठं राग राग केलं.
तर आता ह्यो आपला नवीन पाहुणा आता चालायला लागलाय. ये बाळा ये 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 चिंगे बघ ये आला माझ्याकडं आहे का. हा सरदारी अजिबात येत नव्हता माझ्याकडं. आता ह्याला सवय लावणार मी, नाहीतर भित्री होती ती, नाहीतर परत परत परत. चिंगी चरायला लागली आता, तिला भूक लागलेली आहे. तिला सकाळी मी पेंड भरपूर ठेवली होती खायला. आता वाळ्या कडब्याची पेंडी एक तिला चारायची आणि तिचं सडं पण रिकामी झाली ती, ह्याचा अर्थ पेलं ही पेलं. मी हिला हिथंच ठेवलं होतं ह्याला, म्हणलं आईपाशीच बरं राहतं जरा, हिला पण खायला बरं वाटतं ना हिरवं गवत. आता हिला धुवून काढायची आपल्याला, धुवून काढू स्वच्छ गरम पाण्याने, त्यात कडुलिंबाचा पाला टाकू, नाहीतर मग ज्यांच्याकडं डेटॉल आहे त्यांनी पाण्यात डेटॉल टाकून तो धुतलं तरी चालतंय. डेटॉल नसेल तर आपलं हे कडुलिंबाचं झाड आहे, कडुलिंबाची पानं, निरगुडीची पानं, ही दोन चार वनस्पती, तुळस असली तर तुळस, आणि पाणी गरम करायचं चांगलं, ते जंतुनाशक पाणी धुवून काढायची काय. होय, आता नामकरण विधी करावं लागणार आहे, आता बारसं घालावं लागणार आहे. चिंगी कशी बघते तिला आता मया आली ह्या लेकराची मया. आता एवढ्यात काय झालं तुम्हाला सांगतो. गट्ट्या तिकडे लिंबाखाली बसलाय, गट्ट्या ह्या वासरापाशी आलता, <laughs> चिंगीने त्याला ताणून लावलं. <laughs> चिंगी आधी भ्यायची गट्ट्याला, पण बघा की मातृत्व कसं असतं, आपल्या लेकरासाठी आई काय पण तयार करायला कुठल्या बी थराला जाते, तसं गट्ट्याला पळवून लावलं. <laughs> मला लय हसायला लागलं. आता हे कसं आहे, कुत्रे हे येते ते ना वासामुळं, पण आमची कुत्री तशी नाही, ती चांगली कुत्री आहे, ती वासरालाही चावत नाही, ती काय नाही. ती डॉन ही गायची एक भ्या वाटते, वासराला मारल का काय असं वाटतं. ही आजी झाली चिंगी भीती गायला, हे बघा बरोबर वासराला वडवूनच आणलं तिने इकडं. ह्यांच्यात असं असतंय, एकमेकाची पिल्लं अशी जवळ घेत नाही ती, म्हणजे तसं मारत नाही ती बरं का, पण काय विश्वास नसतो ना हो ह्यांचा. आता ही जर समजा त्या गायला जर का जाऊन प्यायला लागलं तर ती लात मारते, पिऊन देत नाही, फक्त एवढंच आहे. आणि ह्या वासरांना समजतं, पण अजून नवीन आहे ते. पिलं पलीकडली दोन सड पिलंय. आता मी काय म्हणतो, आता घरी न्यावं याला. हा हां
धार काढायची तिला धराय कराय म्हणलं बापूच येऊन द्यावा लागेल की.
हां तुला जमायचं नाही आता धरायला, हे हिसका दसका दिला म्हणजे परत.
हा चिंगी गप ग. सरदारात लय बदल झालाय बरं का.
ते आधी कसं करत होता,
<laughs> उभा पण राहत नव्हतं,
आता लयच
आता नुसतं ही करते, शांत उभा राहिले.
शांत झाला. चिंगी बी शांत आहे.
चिंगी बी आली शांत. चिंगीला घरी आणलं आपल्या. आणि आता त्याचं नाव काय ठेवायचं बघ?
पाऊस यायला लागला का बघू त्याचं नाव परत ठेवू काय ते.
पीत बसलंय चांगलं मस्त पैकी,
प्यायला लागलंय ती, ती धार काढावं लागेल आता, त्याची नाळ बांधावं लागेल, ती नाळ कापावं लागेल, त्याची तिला धुवावं लागेल.
पण आता पोरं आल्याशिवाय काय नाही. हा नाळ जरा जास्त आहे त्याला.
आता तिला एक जण कोणतरी धरावं लागतंय, तिला धुवायचंय धुवायचे म्हणजे स्वच्छ केली का नाही एकदा, माश्या हे बसायचं नाही ते गेलेल्या जनावराला माश्या हसड्या घालते, त्याच्यामुळे जरा भ्या वाटतं.
पोरं आल्यावर पोरं आल्यावर घालतात, बरोबर आहे.
होय सरदार, तुला शांत आलाय रे.
हम्म बघा कसं उभा राहिलं, नाही तर ते जवळ तरी उभा राहत होतं का? चाललंय लाड करून घ्यायचं सरदाराचं. आणि ती तर मला वाटतं जन्मताच ती माणसाळ्याला प्राणी वाटते, आहे ना?
हम्म पाऊस काय अजून उघडा नाही, पाऊस सारखा टिपका चालू आहे. आणि चिंगेला मी आतमध्ये नेलं, तिच्या वासराला पण आतमध्ये नेलं आहे मी शेडमध्ये, म्हणजे त्यांचं संरक्षण व्हावं पावसाने. आणि सगळ्यांनाच बांधायचं आहे आतमध्ये, उघडेल पाऊस पण त्याची नाळ कापायची राहिली आणि नाळ कापावं लागेल, कारण की सगळ्या वासरांची नाळ सुकती बरं का, सुकलेली असते, पण ह्याची जरा नाळ जरा ओली आहे. मग त्याला दोरा बांधून एक नवीन ब्लेड घ्यायचा, नवीन ब्लेडने ना त्याची नाळ कापून टाकायची. ती लई गरजेचं आहे, कारण की नाळ जर नाही कापली समजा कुत्र्याने जर वडली तर त्याला ती जखमा होते त्या तिथं. ते जखमा नाही बऱ्या झाल्या की माशी हसाडी घालते, दिवस ही वांबाळी जायचं. माशाने हसाडी जर घातली तर मग परत किडं पडते जखमामध्ये. झालं का तुझं का?
हा, आणले की चला.
चला बघा इकडे चिंगीला बांधले, सगळ्यांनाच आणायचं आहे आता. असं गट्टू आपला हुशार आहे, वासरालाही त्रास देत नाही काय नाही. होय गट्टू? हम्म, गुड बॉय. ते नाळ लोंबते. चिंगे, हे चिंगे, चिंगी मग हिच्यावर लय रागाला गेलती, हिने वासराला हात लावत होती, ते रानातच गेली होती ना, हे घरी आणायचं होतं, ही वासराला मागणं थोडंसं ना हात लावून पुढं ढकलत होती, तर चिंगीला लय राग आला होता, खुश करत होती. ते नाळ कापू आपण.
तर वासरू उभा राहिले आणि ती नाळ दोऱ्यानी बा
हम्म हालाय लागले गेले.
बांधायला चालू आहे, पण आता ती पळते आता, पण ती बांधावं तर लागणारच.
हां, बांधून काढावं लागणार आहे, ते कापावं लागणार आहे, किंवा मग बांधून तरी ठेवावं लागणार.
आम्ही असं आजपर्यंत पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदाच करतोय आपण, है ना?
हा, ह्याच्या आधी कधीच केलं नव्हतं आपण.
हा, नाळ जरा जास्तच राहिली ह्याची,
हो,
कुत्र्याने ही तोडली की भीती आहे ना, त्याच्या जीवाला धोका आहे, त्याच्यामुळे आपण ती व्यवस्थित करावं लाग लागलो.
अडचण अडचण दुखवते.
आणि हे काय दाखवून द्याय नाही की.
हो हो हो.
अशी धाग्याने बांधून घेतली. आता जरा अंतर ठेवून खालनं कट करून टाकायची, नाही कुत्री वडतेली.
ब्लेड मात्र नवीन घ्यायचं.
नवीन घ्यायचं, नवीन.
हो रे, म्हणजे रक्त पण जात नाही आणि काय होत नाही.
हा, आता कमी केली आपण, झालं.
हां,
हाय का कडबा आतमध्ये चांगला?
हाय हाय, पांढरा शिपट काढवाय नुसता बेगडावणी.
भिजला नाही अजिबात, भिजून नाही दिला.
हां, खायला लय म्हणजे चांगला. हे टाकू की हात्याला धार नाही का?
हा, धार गेली त्याची.
दुसरा आहे का हात्या एखादा?
नाही
बारीक तुकडं केलं का नाही?
कुठी खात नाही हो कडब्याची.
आणि कुटी खात नाही ना.
तुकडे गेलं म्हणजे जरा बरं होईल.
ह्या गाई सांभाळायचं एक नाही बरं का, ह्यांना लयच ते करावं लागतंय.
लहान लेकरू सांभाळण्यासारखं सांभाळावं लागतंय.
हा,
जराशांचं बरं आहे आपलं.
काय बी खाते ते.
हम्म.
तिकडे सरदाराचा कशामुळे कालवा उठला काय माहिती, का ती बारकं इकडे आतमध्ये आणलं म्हणून.
हा, त्याचा जोडीदार आता आला त्याला चांगला.
तात्या तर सकाळी म्हणते ते बैल जा बैल जोडी झाली दादाला, बरं झालं.
मामा भाचीची जोड लागली का?
<laughs> हा हम्म.
ती मामा आहे ह्याचा, आहे का नाही? मामाच की मग काय,
नाही हा मामा मामाच चिंगीचा भाऊ आहे ही मामा मामाच लागली बरोबर.
चिंगीचा भाऊ म्हणल्यावर मामाच की. मामा भाचीची जोड लागली. ती किती पाच सहा महिन्याचा आधीच असेल ह्याच्या इथले.
हो सात महिन्याचा असं नाही वासरू अंदाजे बरं का. ती काढावं लागल आहो, गवत धनुरा लय आलाय,
काय त्याला आता सरळ माझ्या मनात नाही, पण तरी पण फवारावल्याशिवाय भाग नाही आता. कारण की आता काढायला बी थोडं नाही, सरळ फवारून घ्यावं घराच्या कडेने, विलाज नाही आता.
लय झालंय आता, आणि कोण काढायचं,
मग मला वाटतं सगळं असावं, पण काय काय टायमाला
करावं लागेल लवकर काहीतरी.
करावं बी लागते लवकर.
हम्म. मी मागच्या वेळेस काढलं होतं, मागच्या महिन्यात सगळं हाताने काढून टाकलं होतं मग हो.
काढलं होतं आता एवढी वैरण खाल्ली का नाही, आरामच होती बघ ते.
हा चिंगी मग काय आराम होणारच आहे.
हम्म
पलीकडे टाका यंत्रापाशी.
हा
एवढी त्यांच्यासाठी एवढी महागाची कुटी आणली, कुटी मशीन ही पण खातच नाही ती,
ये ये
सरणारच नाही ती, सरणारच नाही माग, लई येडी आहे.
हा ती कशी का असा ना आपण नीट तिला राहायचं, कारण की तिला जर काय येड्यावणी केला आता तर मग ती परत अंगाला हात लावून द्यायची नाही ना, धार काढून द्यायची नाही.
हम्म.
तिची अजून धार काढली नाही का तर धरायला कोणी चांगला पोख्ता माणूस पाहिजे इथं चिंगीला. आणि मागं धार काढायची तिला सवय लावावं लागणार आहे.
<laughs>
सवय लावली व्यवस्थित तर ठीक, नाही तर ह्या गायी धार काढून देत नाही.
नाही ते देत, बरोबर आहे,
आता आपल्या गायीला त्या धार काढायची सवय आहे, भाला का गा भाला घालून का होईना पण देते धार, तशी हिला बी सवय लावावं लागणार आहे.
सवय लागली.
आणि मला पोहे करायचे होते.
कर की
काय काय काय
मग बाय ना की
बाबू मग तिथंच तुझं
काय करायचं तुला?
पोहे पोहे
पोहे. यार मी सुद्धा पोहे करा करा करा.
लय दिवस झाले पोहे खाल्लं नाही तर म्हणा.
हा चला पोहे खाऊन घेऊ.
ती बाई आहे ना की
आ, तू कर बाळा, तुला
अरे बाबा
अगं
येत नाही का?
तुझ्यासारखं, ए तुझ्यासारखं पोहे कुणाला जमतात आहे का?
मला जरा
बर एक कालवा करायचा नसतो, शांत. काय पाहिजे तुझ्याकडून तुला मदत मी सांगितलं,
ते कांदा चिरायचा फक्त.
ए मी चिरून देतो चल.
हा चल.
बाकी नाही का? हा थांबा थांबा थांबा, दोघं पण थांबा, मी चिरायला लावते तिला.
हा चल मग. हा
बाये ए ब्लू ती कशी करते तिला कळलंय कळलंय,
काय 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 करते तिकडं? हा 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 खा करते काय?
मोठ्याने हुंकारा देते. हा
तर आज बहुतेक आमच्या घरामध्ये पोह्याचा बेत आहे.
खाकर तुला वेगळा शब्द झाला.
संध्याकाळचे वाजलेले जवळजवळ साडेपाच सहा, पाच साडेपाच किती वाजले रे आता?
ए बाय खाकरू नको.
सहा वाजत आले असतील.
सहा वाजल्या. तर ह्या टायमाला पोह्याचा बेत करायचा आहे.
कांदा चिरून दे, कांदा आणि मिरची फक्त, नाही दुसरं काही काम नाही सांगत मी पिलो.
आज पोहे करायचे ते माझ्या तोंडाला सुटलं पाणी.
माझा हात दुखतोय ना बाबा.
आणि ए मी चिरतो की
नाही त्यात तुम्ही नाही मोठा मोठा चिरचाल.
नाही मग बारीक चिरतो मी.
तुला खायचं का नाही मला सांग.
मग मी तुला बनवणार आहे
मग कांदा फक्त दोनच कांदा चिरून दे त्याला,
चला
फक्त पाच.
आणि छोटी छोटी मिरची, मिरची छोटी छोटी.
ए चला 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 मी.
आपण चाललोय कढीपत्ता आणायला.
आता इथनं कसं जावं ते पंचायत पडली. येतं येतं कसलं उंच झालंय हे बघा. माझ्या उंचीच्या दुपटीनं उंच आहे ह्याची. इतकं उंच झालंय हे पावसामुळं. पावसाच्या आधीच, पाऊस पडायच्या आधीच सगळं हे काढलेलं. बघा आता पावसामुळे कसलं उंच झालं. आता मी आलो इथं कढीपत्ता घ्यायला. इथं बघा कढीपत्त्याचं बिया, फळं कढीपत्त्याची जात लय आवडते ती. इथं बघा कसली आहे. आता आपल्याला घेऊन जायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता कशासाठी तर आपण करणार आहे आता पोहे. पोहे करायचे तर म्हणून कढीपत्ता घेतला बघा.
ह्या लेकरांना काय काम सांगण्यापेक्षा असं वाटतं की आपल्या आपण केलेलं बरं, कारण की हे काम कमी आणि भांडणच लय करते ते.
असं अशी माझी तर अवस्था होती बघा.
आणि भांडणं अशी करते ती, त्यांची भांडणं निस्तारता निस्तारता डोकेदुखी होऊन जाते नुसती. कोण आलंय?
दादा नाही बापू, आजी आली पण ते गट्टू दादा आला म्हणताय.
आई आली. आई आईन तात्या आज तिकडच्या मळ्यात गेलते, आले बहुतेक. आईने आणली तिकडून चिगळाची भाजी, ही तर शेवग्याची भाजी आहे, शेवग्याच्या पानांची भाजी मस्तपैकी आई करते.
हम्म.
आणि तिकडं आणलाय तांदूळचा, तांदूळचा तांदूळचा काय पण म्हणते ती त्याला, प्रत्येकाचे नाव वेगवेगळे आहेत.
तांदूळचा.
तर ही ताजी ताजी भाजी आहे मस्तपैकी रानातनं आणलेली. रानातनं आणली ना काय?
मग कुठं आणली ते काय का?
हम्म.
आणि आपल्या शेवग्याची येते का पानं सगळे?
ही शेवगी झाडाची पानं आणली कवळी कवळी करून ते करायची भाजी.
हम्म. काटमाट एक आणायचं आहे उद्याच्याला, जर जमलं तर आपण दोघं जाऊ, होय का?
हा जाऊ की.
काटमाट आणू. काटमाटाचं महत्त्व पण मी तुम्हाला सांगेल, रेसिपी चॅनेलवर टाकणार आहे आपण ते गावाकडची वाटवर.
चालत जावं लागेल.
चालत जाऊ घे दोघं जण.
हम्म. हो, कारण रस्ता नाही आता तिकडे जायला.
ही चिगळाची भाजी, रान भाज्या खावा किती मस्तपैकी.
गेल्यापासून पुन्हा मग एवढी भाजी गेल्या गेल्या घेतली आणि भाजी घे घेता घेता सुरू झालं, मग तशीच वर आली पटकीने.
हम्म.
पाऊस का?
हां, पाऊस भाजी घेत होती तेव्हाच येत होतं बारीक.
हम्म. हम्म.
म्हणलं आता परत बघू, मग घेतली कामापुरती.
मला वाटलं आज तुम्ही आमचा सराट्याची भाजी.
सराट्याची नाही बा आता पुन्हा माहिती बरं एकदा मला सराट्याची.
सराटीची भाजी पण एक नंबर आहे. ए सराटीची भाजी पण आपल्याला करायची.
आणि माझ्यासाठी चांगली आहे सराटा भाजी, काटमाटाची भाजी.
सराट्याची भाजी काटमाट तुझ्यासाठी चांगला आहे ना, सगळ्यांसाठी, म्हाताऱ्या कोताऱ्यांसाठी सुद्धा सराट्याची भाजी लय चांगली.
ती तर सगळ्यांसाठी आहेच हो, पण आता सध्या मला ते बरं हे वाटतं.
कंबरदुखी, गुडघेदुखी. होय का?
हम्म.
बर बर.
द्या हिला सराट्याची भाजी कुणीतरी आणून.
तुम्ही द्या, कुणीतरी नाही. कुणाला सांगता?
<laughs> माळावर जाऊन आणावं लागणार आहे. माळावर लय असते ते सराट का काय
काय बघितलं का कसं म्हणतात? कोणीतरी आणून द्या म्हणते. कोणी आणायचं आता?
कोण आणायचंय दुसरं?
मी जाणार आहे.
तू ताण कुठं दिसला एखादा फोन कर.
मग तसं का म्हणता तुम्ही? तसं का म्हणता?
असेल तिथं, पण त्या पावसामुळे मला फिरायचं आलं नाही रानात, काय सुद्धा नाही.
माळावर लय सराट लय का
ते शेपाच्या आणि त्या कोथमिरीकडे जाईन म्हणलं, टाकली तिथं, तर तिथं जाणं झालं नाही.
शेणखत असतं का नाही हे तर पुढं सगळं लावणार होतो बघा आम्ही. बिगर शेणखताचं येणार नाही, लावायला मजा येणार नाही. म्हणजे काय शेणखत असलं का नाही चांगलं पिकं चांगली, भाज्या ही चांगल्या अशा पालेदार टवटवीत तजेलदार भाज्या येते त्या नुसत्या.
हम्म, खत लागते ते रानाला लई. ह्या रानाला लई खत लागते लई, लागली आणायला.
बघू काय का तिकडं आता काय कुणाचं ब काय कुणाचं बघावं ते विचार पडलाय. नेमकं पावसाळ्यात आता येतंय का नाही, ट्रॅक्टर येतोय का नाही हे बी पंचायत आहे.
न बघितलेली कामं बघायला मिळणार आहे ते आता.
काढायला
<laughs> मग काय, कुठलंच काम कमी नसतं का नाही हो?
आहे का?
आणि कमी समजायचं पण नसतं, बरोबर का?
मी संदीप भगत आहे. मग मला नो चॅलेंज. मी काय करेन कधी काय करेन कुणी सांगू शकत नाही. माझा अंत कुणाला कळलेला नाही.
मला कळलाय की.
<laughs> तुला एक माहिती आहे म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे.
<laughs> खरंय,
मला कुठल्या गोष्टीची लाज वाटत नाही आणि मी लाज बाळगणारा माणूस नाही.
बरोबर आहे.
हा,
आणि तसंच पाहिजे.
आणि भांडी घासतोय म्हणजे मी कमीपणा घेतलाय किंवा काय असं नाही. हे सगळं चालू आहे, ही प्रेमापोटी चालू आहे सगळं.
नाही, घरातली काम आहे, घरातली काम आहेत, त्याचं काही कमीपणा करायचं.
आता आईला लागलाय त्रास व्हायला, एकटी आहे ती, त्याच्यामुळे मला भांडी घासायसाठी आनंद वाटायला लागला.
बघा, म्हणजे मी एकटी करत होती तेव्हा नव्हता का तुम्हाला काय वाटत हो?
तू धडधाकट होती ना त्या टायमाला, त्याच्यामुळे आता तुझा बी हात मोडलाय का नाही?
<laughs>
भांडी घासायचं अवघड नाही मला, सगळं सगळं जमतं.
मला वाटलं बोलण्यात बोलण्यात सापड चाल.
कपडे धुवायला जमते ते मला, झाडून भांडी सगळं सगळं फरशी फरशी पुसायला जमते, फरशी सगळं करायला जमतं मला, सगळं सगळं करतोय मी.
नाही, पोर्च वगैरे धुत होता पहिलं पण तुम्ही.
फक्त कसं आहे मला बाकीची कामं बी लय, नुसतं एवढंच काम नाही माझ्या, हाय का नाही ते,
बर, हाय ते हाय ते आम्ही नाही म्हटलंच नाही.
त्याच्यामुळे मला काय नाही अडचण. आणि असं काय नाही, सराईत माणसासारखी भांडी मी घासू शकतो, की अवघडल्यासारखं आणि हे ते तसलं काय नाही. घासून घ्यायची मस्तपैकी, परत पाण्यात धुवून टाकायची.
खाली ठेवा की भांडी घासून.
थांब जरा, खरकटी फरकटी एका ह्याच्यात टाकायचं.
चलाकीनं हात मस्तपैकी चालतोय.
हा चला की तर काय आहे आपण सगळं सगळ्यात सरायचं सगळ्या गोष्टीमध्ये.
मागं कशातून सरत नाही. शेती असू द्या, शेतीतली सगळी कामं मी केलेली, पेरणीपासून बैल बैल आणले.
आणि आता बैल बैलजोड झाली, तात्या म्हणते ते फिरून बैलजोड झाली, तुम्हाला बरं झालं.
हा, तात्या म्हणते ते बैल जोड कर आता.
<laughs> नाही बाबा, पण नाही नाही नको.
आता काय करायचं बरं का, एक गोष्ट केली सगळ्या गोष्टी करायच्या नाही. ह्या जगात बऱ्याच गोष्टी करायसारख्या आहेत. म्हणजे ज्या गो- मला बऱ्याच काय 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 शिकायचं आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं एकच अं, करायचं नाही.
बरोबर आहे.
बरंच काय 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 नॉलेज घ्यायचं, बऱ्याच गोष्टी करायच्या त्या मला अजून. आता हे किती दिवस झालं, दोन तीन दिवस झालं मी आल्यापासून चालू आहे माझं भांडी घासायचं.
हा, घासताय अदनामधनं.
हा,
कडावा कोपरा मस्त घासून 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 काढावा का.
तुला मजा, तुला गुदगुल्या होत असतील आता
<laughs> मग
का नाही? गुदगुल्या होत ते?
नाही, मी तर सगळ्यांना दाखवते की का बोलत होता माझ्या नवऱ्याला म्हणून. येतं त्यांना ही काम, दाखवणार कोणी नव्हतं, पण आता नाविलाज झाला, दाख दाखवणार दाखवायला लागला आता, असं झालं.
हम्म.
बरोबर का?
हा हा.
बरोबर का? भाज्या बिज्या सुद्धा करतात, छान करतात.
मला भाकरी भाकरी सुद्धा बनवल्या, पण मला भाकरीला एवढा हात बसलेला नाही अजून.
हम्म. नाही, भाज्या भाज्या जमतात चांगल्या.
भाकऱ्या भाज्या मला सगळ्या जमतेल्या बरं का, पण माझ्या लक्षातच राहत नाही आता.
आम्ही आहे की सांगायला.
तसंच करायचं आता. गावाकडची वाटवर सगळ्या रेसिपी मी दाखवतो, खरंच दाखवतो.
खरं का? चला उद्याच.
उद्या उद्या करू आता.
हा.
उद्या ह्याची करू काटमाठाची भाजी.
बर, आणावं लागल.
जाऊन आणू की काटमाठाची भाजी आणू करू.
हं. चला घ्या भांडी घासून.
हा.